नमस्कार मैत्रिणींनो, Vidya Ganbote चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला जास्वंदाचं फूल आणि या जास्वंदाच्या फुलापासून हार कसा बनवायचा हे मी शिकवणार आहे. पाच फुलं करायची आहेत, मी पाच फुलांचा हार करणार आहे. तुम्ही अकरा एकवीस कसेही करू शकता. चला तर मग आपल्याला यासाठी काय काय साहित्य लागतंय ते पाहूयात. जास्वंदाचं फूल बनवण्यासाठी आपल्याला पाच नंबरचे हिरवे मोती लागतायत, लाल रंगाचे पाच नंबरचे मोती लागतायत, पिवळे मोती पाच नंबरचे लागतायत, चाळीस नंबरचा तंगूस लागतोय. सुईमध्ये ते दोरा होऊन खाली गाठ मारून घेतली आणि दोरा कापायला कात्री. चला तर मग आपण बनवूयात फुलं. सुईवर आपण पाच हिरवे मोती घेतलेले आहेत. सगळ्यात शेवटच्या मोत्यातनं सुई घालायची आहे, सर्व मोत्यांमधनं फिरवून घ्यायची आहे आणि त्याचा एक गोल तयार करायचा आहे. आणि या मोत्यातनं पण सुई घालून घ्यायची आहे, म्हणजे आपला जो गोल आहे तो घट्ट बसतो. सुईवर चार हिरवे मोती घेतलेले आहेत आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या विरुद्ध दिशेने सुई घालायची आहे आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायची आहे. तर या पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. आता सुईवर तीन हिरवे मोती घेतले, कारण आपल्याकडे ऑलरेडी दोन मोती आहेत इकडे, आपल्याला पाच पाच मोत्यांचा गोल करायचा आहे. तर या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं काढायची आहे. हे पहा, आता आपण या मोत्यातनं बाहेर येणार आहे. परत मी सुईवर तीन हिरवे मोती घेतलेले आहेत. या दोन्ही मोत्यातनं सुई घालायची आहे, वरच्या दिशेने ओढून घ्यायची आहे. आता आपण या मोत्यातनं बाहेर येणार आहे. परत मी सुईवरती तीन हिरवे मोती घेतलेत. आपल्याकडे हे दोन ऑलरेडी आहेत, त्यामुळे आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं बाहेर ओढून घ्यायची आहे. हे पहा, आता आपण काय करायचं आहे, आपण या मोत्यामध्ये यायचं आहे. हा जो मोती आहे ना, हे असं करायचं आणि हा मोती आहे या मोत्यामध्ये यायचा आहे. आपल्याकडे आता ऑलरेडी तीन मोती आहेत, एक, दोन आणि तीन, एक, दोन आणि तीन. आपल्याला फक्त दोन मोती घ्यायचे आहेत आता. हे पहा, सुईवर मी दोन हिरवे मोती घेतलेले आहेत आणि आता काय करायचं आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं बाहेर काढायची आहे.
हे असं एक वाटीसारखं तयार होतं. हा झाला आपला फुलाचा खालचा भाग. आपल्याला आता देठ करायचा आहे, त्याकरता आपण सुई सात मोती घेतलेत आपण सुईवरती. आणि आता काय करायचं आहे, हा एक मोती सोडून द्यायचा आहे. एक, दोन आणि तीन, चार, चार मोत्यातनं सुई घालून ती बाहेर काढून ओढून घ्यायचे. खालचे दोन मोती तसेच ठेवायचे आहेत, वरचा एक मोती तसाच ठेवायचा आहे. आता काय करायचं, हे पहा, हे असं होणार आहे. खालचे दोन मोती तसेच ठेवलेत, हा मोती सोडून एक, दोन, तीन आणि हा चार, चार मोत्यातनं सुई आपण बाहेर काढलेली आहे. आता आपण सुईवर दोन हिरवे मोती घेतलेले आहेत आणि हा दोरा जिथून बाहेर आला आहे बरोबर त्याच्या अपोजिट साईडनी अपोजिट साईडचा मोती घ्यायचा आणि त्या मोत्यातनं ही अशी सुई घालायची आणि बाहेर काढून घ्यायची. जरा ओढून घ्यायचं म्हणजे मग हा असा देठ तयार होईल. आता आपल्याला काय करायचं आहे, इथून इथं वरती जायचं आहे आणि आता ही इथं मध्ये गॅप दिसते की नाही, त्या गॅपच्या डाव्या हाताला जो मोती आहे त्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. सुईवर पाच लाल मोती घ्यायचे आहेत आणि आता हा जो मोती आहे ना, या मोत्यातनं आपण सुई काढली आहे बाहेर, त्याच्या उजव्या हाताचा जो मोती आहे त्यातनं सुई घालायची आहे आणि ज्यातनं दोरा बाहेर आला आहे तिथून सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, आता काय करायचं आहे, या हिरव्या मोत्यातनं जायचं आहे आणि या हिरव्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. सुईवर परत चार लाल मोती घेतलेले आहेत. आता आपल्याला या लाल मोत्यातनं जायचं आहे, या लाल मोत्यातनं जायचं आहे आणि या दोन हिरव्या मोत्यातनं जायचं आहे आणि परत आपल्याला या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. सुईवर परत चार लाल मोती घेतलेले आहेत. आता परत आपण काय करायचं आहे, या लाल मोत्यातनं जायचं आहे, या दोन लाल मोत्यातनं बाहेर यायचं आहे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे आणि परत आपण या पुढच्या दोन हिरव्या मोत्यातनं बाहेर यायचं आहे, दोरा ओढून घ्यायचा आहे घट्ट.
परत आपण सुईवर चार मोती घेतलेले आहेत लाल, आणि आता आपण या लाल मोत्यातनं जायचंय, या दोन हिरव्या मोत्यातनं जायचंय, सुई ओढून घ्यायची आहे घट्ट. आता आपली ही शेवटची पाकळी चालली आहे. आता आपल्या चार पाकळ्या झाल्या, एक दोन तीन आणि चार. आता ही पाचवी पाकळी चालली आहे. आपल्याकडे हे दोन लाल मोती आहेत, आपल्याला पाच पाकळ्यांचं फूल करायचं आहे. तर आता या लाल मोत्यातनं वरती यायचं आहे, सुईवरती तीन लाल मोती घ्यायचे आहेत आणि या लाल मोत्यातनं सुई घालायची आहे खालच्या दिशेने आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायचे. आता आपल्याला या हिरव्या मोत्यातनं जायचं आहे, या हिरव्या मोत्यातनं जायचं आहे, या लाल मोत्यातनं जायचं आहे, या लाल मोत्यातनं जायचं आहे आणि या लाल मोत्यातनं इथनं बाहेर यायचं आहे. हे मधल्या लाल मोत्यावर आलेलो आहे. आता आपल्याला इथे पाच पाकळ्यांचं फूल करायचं आहे. तर आपला ऑलरेडी एक मोती आहे म्हणून आपण सुईवरती चार लाल मोती घेतलेले आहेत आणि आता ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आहे मोत्यातनं आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायची आहे. हे पहा, आपले आता पाच पाकळ्यांचं फूल तयार झालं. आता काय करायचं आहे, आपण आता या मोत्यात जायचं आहे, त्याच्या शेजारच्या मोत्यात. आपल्याला प्रत्येक मोत्यावरती पाच पाकळ्यांचं फूल करायचं आहे. आता आपल्याकडे एक आणि दोन हे दोन मोती आहेत, त्यामुळे मी सुईवर इथे तीन लाल मोती घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे, या मोत्यातनं घालायची आहे सुई, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि त्याच्या मो-, पुढच्या मोत्यातनं बाहेर काढायची आहे, लगेचचाच जो मोती आहे त्यातनं. हे पहा अशी, आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, आपली दुसरी पाकळीसुद्धा तयार झाली. परत सुईवरती तीन लाल मोती घेतलेले आहेत. मगासारखं स्टेप करायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि त्याच्या शेजारच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता परत आपण सुईवरती तीन लाल मोती घेतलेत. स्टेप्स सेम आहे पण थोडा कळायला उशीर लागतो म्हणून मी करून दाखवणार आहे पूर्ण फूल. हे बघा, या मोत्यातून सुई घातली आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि त्याच्या शेजारच्या मोत्यातनं परत बाहेर काढायचे. प्रत्येक वेळेला मी तीन तीन मोती घेणार आहे. सुईवर तीन मोती घेतलेले आहेत लाल रंगाचे. परत आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं घालायची आणि त्याच्या शेजारच्या मोत, तुम्हाला एकदम नसेल तर तुम्ही एकेका मोत्यातनं काढलीत सुई तरी चालेल. परत सुईवर तीन लाल मोती घेतलेले आहेत. परत या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आणि त्याच्या शेजारच्या मोत्यातनं बाहेर काढायचे. परत सुईवर तीन लाल मोती घेतलेले आहेत. स्टेप रिपीट करायची आहे. हे लक्षात ठेवायचं की आपल्याला ह्या प्रत्येक मोत्यातनं सुई घालून प्रत्येक मोत्यावरती पाच पाच मोत्यांचं फूल तयार झालं पाहिजे. पण आपल्याकडे ऑलरेडी दोन मोती असतात, त्यामुळे आपण घेताना प्रत्येक वेळेस तीन मोती घेतो. परत तीन मोती घेतलेले आहेत. स्टेप रिपीट करायची आहे. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि त्याच्या शेजारच्या मोत्यातनं काढायची आहे. परत सुईवर तीन मोती घेतलेले आहेत. स्टेप रिपीट करायची आहे. या मोत्यातनं घालायची आहे सुई, या मोत्यातनं घालायची आहे आणि त्याच्या शेजारच्या मोत्यातनं बाहेर काढायचे. आता तुम्ही या शेवटच्या मोत्यापर्यंत करून या, करत या. मी त्याच्यानंतर पुढे काय करायचं ते सांगते. इथपर्यंत या तुम्ही. आता किती तीन मोती राहिलेत. इथे तीन मोती घाला, इथून इथून बाहेर या, इथे तीन मोती घाला, इथून बाहेर या, इथे तीन मोती घाला. मग मी सांगते पुढे काय करायचं ते. हे पहा, मी तुम्हाला सांगितलं होतं तुम्ही या मोत्यापर्यंत या. इथपर्यंत आल आलेलं आहे आपण. आता त्याच्यात परत सुईमध्ये तीन मोती घ्यायचे लाल रंगाचे आणि सेम स्टेप करायचे. या मोत्यातनं जायचंय, या मोत्यातनं जायचंय आणि आता आपल्याला या मोत्यातनं बाहेर यायचंय. हा जो आहे ना, हे असं त्रिकोण व्ही सारखा झालेला आहे ना, तर या मोत्यातनं आपण बाहेर येणार आहे. आपल्याला पाच पाकळ्यांचं फूल करायचंय, परंतु आपल्याकडे तीन मोती आहेत. हे बघा, एक, दोन आणि तीन. त्यामुळे आपण फक्त इथे दोनच लाल मोती घेणार आहे. हे पहा, आपण सुईवरती दोन लाल मोती घेतलेले आहेत आणि हे इथून घालायचे या मोत्यातनं.
एकदा असा फिरवून घ्यायचा आहे हा दोरा, म्हणजे मग तो मोती घट्ट बसतो. आणि आता आपल्याला इथे खाली जायचं आहे, या लाल मोत्यातनं, या लाल, लाल मोत्यातनं जायचं आहे. आपण इथे इथे यायचं आहे आपल्याला, या बाजूला या लाल मोत्यातनं खाली जायचं आहे, या इथून हिरव्या मोत्यातनं जायचं आहे. आपण आता खालच्या बाजूला येऊ, म्हणजे आपल्याला दिसताना नीट दिसेल ते. आपण या मोत्यामधनं जायचं आहे, या मोत्यातनं जायचं आहे आणि इथून सुई खाली न्यायची अशी. आपल्याला आता त्याचे परागकण वगैरे करायचे आहेत. मधला देठ असतो ना परागकणचा, तो करायचा आहे. त्यामुळे आपल्याला परत इथे आतमध्ये जायचं आहे. हे पहा, हे असं आलं पाहिजे इथून. आता आपण सुईवरती दहा पिवळे मणी घ्यायचे आहेत आणि तीन लाल मणी घ्यायचे आहेत. आता हे तीनही लाल मणी सोडून द्यायचे आहेत आणि या पिवळ्या मोत्यातनं आपल्याला शेवटपर्यंत जायचं आहे. एकदम नाही घालता आलं तुम्ही एक एक मोत्यातनं एक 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 मोती घालत जा सुईमध्ये आणि असे शेवटपर्यंत जा. आणि परत जिथून तुम्ही आलाय ना तिथूनच परत असे बाहेर पडा. आणि हा लाल मणी असा धरा, मोती तीन मोती असे हातामध्ये धरा आणि हे असं ओढून घ्या, म्हणजे त्यातलं जी केसराची दांडी असते ना ती व्यवस्थित घट्ट बसते. आणि इथे आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. अरे हे पहा, इथे गाठ मारून घेऊया, या मोत्यातनं जाऊया, परत खाली जाऊया इथे आणि एक गाठ मारून दोरा कट करून घेऊया. मी दोरा कट करून घेतलेला आहे. हे आपले जास्वंदाचे छानसे फूल तयार झालेले आहे. तुम्हाला हे पुकेसर जर तुम्हाला दोन करायचे तर तुम्ही दोन करू शकता. हा जो लाल जास्वंद आहे त्याच्याऐवजी विविध रंगामध्ये तुम्ही करू शकता. तर आपल्याला या जास्वंदापासून आपल्याला हार करायचा आहे. आता मी तीन केलेले आहेत, अजून दोन करते, तुम्ही पण करून ठेवा. मग पुढे हार कसा करायचा ते दाखवते मी.
हे पहा मैत्रिणींनो, माझी इथे पाच फुलं तयार करून झालेली आहेत आणि आता मी यापासून हार कसा करायचा ते तुम्हाला दाखवते. आपल्याला हारासाठी ऑफ व्हाईट पाच नंबरचे मोती लागणार आहेत आणि गोल्डन पाच नंबरचे मोती लागणार आहेत. चला तर मग आपण या फुलांपासून हार बनवूयात. सुरुवातीला एक गोल्डन मोती घेऊया सुईमध्ये, त्याच्यानंतर पाच ऑफ व्हाईट मोती घेऊया. आता काय करायचं आहे, हा जो गोल्डन मोती आहे ना त्यातनं मागच्या बाजूने अशी सुई घालायची आणि बाहेर काढायची. आणि इथे हे आपलं एक हुक तयार झालं. आपल्याला इथे दोरी लावायची, म्हणजे आपल्याला हार जो आहे तो ॲडजस्ट करता येतो. सुईवर पाच ऑफ व्हाईट मोती घेतले, एक गोल्डन मोती घेतलाय, परत पाच ऑफ व्हाईट मोती घालायचे आहेत, परत एक गोल्डन मोती घालायचा आहे आणि आता हे फूल घालायचं आहे. फूल घालून झालं की अजून एक गोल्डन मोती घालायचा आहे, परत ऑफ व्हाईट पाच मोती घालायचे आहेत, एक गोल्डन मोती घालायचा आहे, एक फूल घालायचं आहे, एक गोल्डन मोती घालायचा आहे, पाच ऑफ व्हाईट मोती घेतलेत, परत एक गोल्डन मोती घालायचा आहे, एक फूल घालायचं आहे, परत एक गोल्डन मोती घालायचा आहे, पाच ऑफ व्हाईट मोती घालायचे आहेत, एक गोल्डन मोती घालायचा आहे, एक फूल घालायचं आहे, परत एक गोल्डन मोती घालायचा आहे, पाच ऑफ व्हाईट मोती घेतलेत, एक गोल्डन मोती घातलाय, एक फूल घातलंय, परत एक गोल्डन मोती घातलाय. परत पाच ऑफ व्हाईट मोती आणि एक गोल्डन मोती घेतलाय. परत पाच ऑफ व्हाईट आणि एक गोल्डन मोती घेतलाय. आणि आता पाच ऑफ व्हाईट मणी घ्यायचे आहेत. आता हा जो गोल्डन मोती मणी आहे आपला, या मण्यातनं सुई घालायची आणि व्यवस्थित असे ओढून घ्यायचे. म्हणजे इथे आपण जसं हुक केलं आहे तसंच इथे पण एक हुक तयार झालंय. आणि थोडंसं दोन चार मण्यातनं जायचं आहे, दोरा ओढून घ्यायचा आहे, इथे एखादी गाठ मारून टाकायची आहे. परत पुढे दोन चार मोत्यातनं जायचं आहे आणि इथे गाठ मारून द्यायची आहे. परत थोडंसं दोन चार मण मोत्यातनं जायचं आहे आणि दोरा तोडून घ्यायचा आहे, कट करायचा आहे दोरा. हे पहा मैत्रिणींनो, आपला किती छान जास्वंदाच्या फुलांचा हार झालाय. यावर्षी गणपतीसाठी ही फुलं करून तुम्ही स्व स्वतः बनवा आणि स्वतः आपल्या गणपतीला घाला किंवा तुम्ही असे हार करून विकू पण शकतात. हे पहा मैत्रिणींनो, आपला हार इथं तयार झालेला आहे. माझ्याकडे गोल्डन कलरची दोरी आहे, मी ती इथे गाठ मारत आहे. तुम्ही पिन जरी वापरली तरी चालणार आहे. माझ्याकडे आहे दोरी म्हणून मी लावत आहे. हे पहा किती छान झाला आहे हार. हा जर हार तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.